कल्याण अहमदनगर महामार्गावर पिकअप, रिक्षा आणि ट्रक यांचा विचित्र पद्धतीने झालेल्या अपघातात 8 जण गतप्राण झाल्याची माहिती मिळते. पहाटेच्या सुमारास हा अपघात झाला. रिक्षा आणि पिकअप अहमदनगरकडून कल्याणकडे जात होती, तर ट्रक कल्याणकडून अहमदनगरच्या दिशेने जात असताना डिंगोरे गावच्या हद्दीत हा अपघात झाला. या अपघातात मठ गावातील एकाच कुटुंबातील 4 जणांचा जागीच मृत्यू झाला आहे. त्यामध्ये 4 वर्षाचा मुलगा आणि 6 वर्षाच्या मुलीचा समावेश असल्याची माहिती मिळते. घटनेची माहिती मिळताच ओतूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कांडगे हे पोलीस पथकासह घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी ग्रामस्थांच्या मदतीने जखमींना उपचारासाठी रुग्णालयात हलवले असल्याचे सांगितले. Bureau report, AB news network, Dingore.